झी मराठी वाहिनीवर येत्या काळात अनेक नवनवीन मालिका सुरू होणार आहे. लक्ष्मी निवास ही महामालिका सुरू झाल्यापासून वाहिनीचा टी आर पी सुद्धा चांगल्या स्थितीत आला आहे. टी आर पीमध्ये आणखी एक मोठी झेप घेण्यासाठी आता वाहिनीने नव्या थ्रिलर मालिकेची घोषणा केली आहे. काही दिवसांपूर्वीच या मालिकेची पहिली झलक प्रेक्षकांना पाहायला मिळाली होती. आता झी मराठीने या मालिकेचा नवा प्रोमो शेअर करत प्रदर्शनाची तारीख आणि वेळ जाहीर केली आहे. आई आपल्या लेकराच्या संरक्षणासाठी आयुष्यात येणाऱ्या सगळ्या अग्निदिव्यांना सामोरी जाते. Tula Japnar Aahe या नव्या मालिकेच्या प्रोमोमध्ये सुद्धा असंच काहीसं पाहायला मिळत आहे. आई, वडील आणि त्यांची लहान मुलगी यांच्या सुखी कुटुंबाला अचानक दृष्ट लागते आणि आईचं म्हणजे मुख्य नायिकेचं निधन होतं. यानंतर मालिकेतील खलनायिका नायकाशी लग्नाचा घाट घालते. मात्र तिला लहान मुलीविषयी कोणतीच आपुलकी नसते. ती या मुलीला पाण्यात ढकलून देते. यानंतर स्वतः खोटा खोटा कांगावा करून रडू लागते. यावेळी त्या चिमुकलीचं रक्षण कोण करतं? निधनानंतर तिची आई तिला कशी साथ देते? या गोष्टी या मालिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. नव्या मालिकेत प्रमुख भूमिका अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर साकारणार आहे. यापूर्वी तिने जीवाची होती या काहिली, अंतरपाट या मालिकेमध्ये काम केलं आहे. याशिवाय प्रशांत दामले यांच्या एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकात सुद्धा अभिनेत्री झळकली आहे. तर चिमुकलीचं रक्षण करणाऱ्या मुलीच्या भूमिकेत अभिनेत्री महिमा म्हात्रे झळकणार आहे. मालिकेत प्रमुख नायकाच्या भूमिकेत सारं काही तिच्यासाठी फेम अभिनेता नीरज गोस्वामी साकारणार आहे. याशिवाय खलनायिकेच्या भूमिकेत अभिनेत्री रुचा गायकवाड झळकणार आहे. यापूर्वी तिने सोनी मराठीच्या छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेत काम केलं आहे. तनिष्का विशे, मिलिंद पाठक, निलेश रानडे, पौर्णिमा तळवलकर, शर्वरी लोहकरे, सिद्धिरूपा करमाकर आणि बालकलाकार अदिती कसबे अशी जबरदस्त स्टारकास्ट प्रेक्षकांना या मालिकेत पाहायला मिळणार आहे. या दरम्यान Tula Japnar Aahe ही मालिका सतरा फेब्रुवारीपासून सोमवार ते शनिवार रात्री साडेदहा वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. तर Tula Japnar Aahe ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.